महाराष्ट्राच्या जनतेने ज्या पद्धतीनं महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून दिलं, लाडक्या बहिणीने सुद्धा ज्या पद्धतीनं हर्षोल्लासित होऊन सहकार्य केलं, म्हणून त्या ठिकाणी यांना शुभेच्छा देतो आणि या महाराष्ट्राचा विकास सर्वतोपरी होईल यासाठी देवेंद्रजी फडणवीसच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री आणि इतर मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी केंद्र शासनाने जो महायुतीवरती देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली माननीय एकनाथजी शिंदे साहेब व माननीय अजितदादा पवार साहेब या तिघांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना अभूतपूर्व यश प्राप्त केलेलं आहे. जनतेने त्यांच्यावरती विश्वास दाखवलेला आहे आणि ह्या विकासाचा जो टप्पा त्यांनी पार केलेला होता गेल्या 5 वर्षामध्ये आणि 2.5 वर्ष 7.5 वर्ष जे महायुतीचं सरकार होतं त्या काळामध्ये जो विकास प्राप्त केलेला आहे आणि भविष्यामध्ये जो विकासाचा टप्पा उर्वरित महाराष्ट्राचा पार करणार आहेत. आता आपण जो विकास पाहतोय, रस्त्याचा असू देत किंवा देवस्थानचा असू देत किंवा देव, देश आणि धर्म ही लढाई या मुद्द्यावरती आपण लढलो आणि लोकांनी याला साथ दिली आणि हा विश्वास सार्थ करून दाखवणार आहेत तिघही जण. उद्याच्या होणाऱ्या शपथविधीला आमचे सर्व 40,000 कार्यकर्ते महाराष्ट्रातून सर्व महायुतीचे कार्यकर्ते जातील. सोलापुरातले पण बहुसंख्य कार्यकर्ते या सोहळ्यासाठी, शपथविधी सोहळ्यासाठी गेलेले आहेत. माननीय अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते इथे जल्लोष करण्यासाठी थांबलेलो होतो आणि हा जल्लोष आम्ही इथे साजरा करतोय. महायुतीचा हा जो जल्लोष आहे त्याबद्दल सर्वांना, सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देते. माननीय देवेंद्रजी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या सरकारला शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.